श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात वाकोद इथं राष्ट्रीय गांधीवादी नेतृत्व शिबिरास प्रारंभ. कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठात बौद्धिक संपदा हक्क प्रमाणपत्र अभ्यासक्रमास प्रारंभ. माजी महापौर नितीन लढा यांचा भाजपमध्ये प्रवेश. जळगाव विमानतळाच्या नव्या विस्तारित इमारतीला नागरी उड्डाण विभागाची मंजुरी आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं जिल्ह्यात विविध कार्यक्रम. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे जळगाव जिल्ह्यातील वाकोद येथे राष्ट्रीय गांधीवादी नेतृत्व शिबिरास सुरुवात झाली असून यात सोळा राज्यातील चोपन्न युवक युवती सहभागी झाले आहेत. या शिबिराचा समारोप आज नऊ रोजी होणार आहे. अष्टांग योगतर्फे परीक्षा काळात आरोग्याची काळजी कशी घ्यावी या विषयावरती प्रत्येकी क्लास येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन दिवसीय शिबिर घेण्यात आले. विद्यार्थ्यांना आरोग्याची काळजी कशी घ्यावी, परीक्षेत आजारी पडू नये म्हणून दिनचर्या कशी ठेवावी, प्राणायाम, योगा याचा कसा फायदा होईल यावर मार्गदर्शन करण्यात आले. प्राध्यापक अविनाश कुमावत, डॉक्टर गोपाळ पाटील, राजू शर्मा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात बौद्धिक संपदा हक्क प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या बाजूला सुरुवात करण्यात आली आहे. अभ्यासक्रमाचे प्रकुलगुरू प्राध्यापक एच पी इंगळे यांच्या उपस्थितीत अभ्यासक्रमाच्या माहितीपत्रकाचे औपचारिक प्रकाशन करण्यात आले. शालेय पोषण आहारात केळीचा समावेश करू आणि शासन स्तरावर शेतकरी हितासाठी काम करणार असल्याची ग्वाही बळीराजा जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात करण्यात आली. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती, जिजाऊ ब्रिगेड मराठा सेवा संघातर्फे बळीराजा जयंती साजरी करण्यात आली. पद्मश्री खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, आमदार सुरेश भोळे यांनी मार्गदर्शन केलं. लवकरच बळीराजा मार्केट सुरू करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती जळगाव जिल्हाभरात राष्ट्रीय एकता दिन मोठे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशासनाकडून पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव महानगरपालिकेतर्फे राष्ट्रीय दौड देखील संपन्न झाली. यात सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. जळगाव शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली असून विरोधी पक्षातील बडे नेते माजी महापौर नितीन लड्डा आणि नगरसेवक भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने ही एक मोठी घडामोड ठरली आहे. बी एस एन एलच्या ग्राहकांमध्ये जिल्ह्याने मोठी भरारी घेतली असून केंद्र सरकारच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा पल्ला मानला जात आहे. पोर्टेबल पोर्ट इन ग्राहकांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याने ही एक सर्वोत्तम मोठी महत्त्वाची बाब मानली जात आहे.
भागवत एकादशी निमित्त जळगाव शहरात दीड शतकी परंपरा असलेला श्रीराम रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. रथ ओढण्यासाठी आबालवृद्धांनी तोबा गर्दी केली होती. जुन्या जळगावला या निमित्ताने यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. धार्मिक, सांस्कृतिक आणि वैभवाचा हा एक मानबिंदू ठरला. जळगाव विमानतळावरून दिवसेंदिवस प्रवाशांच्या संख्येत वाढ होत असल्याने सद्यस्थितीत असलेली इमारत अपूर्ण पडत असल्याने नव्या विस्तारित इमारतीला नागरी उड्डाण विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. लवकरच या इमारतीचा भूमिपूजन सोहळा होणार असून यामुळे विमान प्रवाशांची चांगली सोय होणार आहे, अशी माहिती खासदार स्मिताताई वाघ यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली असून जिल्ह्यातील सोळा नगरपालिका आणि दोन नगरपंचायतींसाठी मतदान होऊ घातले आहे. प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी जिल्ह्याचा आढावा घेतला असून प्रभारी अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. प्रशासनाने निवडणुकीची संपूर्ण तयारी केली असून भयमुक्त वातावरणात मतदान पार पडेल यासाठी पोलीस यंत्रणा देखील सतर्क झाली आहे. केळीचे भाव अचानक पडल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त करण्यात आला. जिल्ह्यात ठिकठिकाणी या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलं. काही ठिकाणी रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं आहे. राष्ट्रगीत वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जळगाव जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, राजकीय पक्ष यांच्यातर्फे राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करण्यात आले. या निमित्ताने राष्ट्रभक्तीचा हुंकार पाहावयास मिळाला. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.